नमस्कार मित्रांनो, आपला मित्र Uday lad आता आपल्या सर्वांसाठी शेती मित्राच्या माध्यमातून घेऊन आलाय नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या व्हिडिओत करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हम मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये मेच्या महिन्यात सोयाबीनच्या दरात कायम राहणार या ठिकाणी प्रचंड चढ उतार. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात मेच्या महिन्यात कायम राहणार या ठिकाणी प्रचंड चढ उतार. पण देशांतर्गत बाजारामध्ये आता मेच्या महिन्यात असं काय घडणार की ज्याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये मेच्या महिन्यात सोयाबीनच्या दरात कायम राहणार या ठिकाणी प्रचंड चढ उतार. जर या महत्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ एकदा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी एकदा ऑल करा, ज्याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनच्या दरात मेच्या महिन्यात कायम राहणार या ठिकाणी प्रचंड चढ उतार. पण देशांतर्गत बाजारामध्ये मेच्या महिन्यात मग असं काय घडणार की ज्याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये मेच्या महिन्यात सोयाबीनच्या दरात या ठिकाणी कायम राहणार प्रचंड चढ उतार. जर या महत्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी, देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची मागणी व पुरवठ्याची स्थिती आणि या सर्वांचा भविष्यात मेच्या महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती होऊ घातलेला परिणाम आणि अशा कोणत्या त्या घडामोडी की ज्याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात मेच्या महिन्यात कायम राहणार प्रचंड चढ उतार? या तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तरे. जर आंतरराष्ट्रीय सोयाबीन दर पातळीचा हा या ठिकाणी विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची दर पातळी ही दहा डॉलर प्रति बुशेल्स पासून साडे दहा डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये ब्राझील, अर्जेंटिना, पॅराग्वे आणि उरुग्वे या चार देशातून सध्याच्या कंडिशनला मोठ्या प्रमाणात सोयाबीनची विक्री ही सुरू आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये एकीकडे ब्राझील, अर्जेंटिना, पॅराग्वे, उरुग्वे यांच्या सोयाबीनच्या पुरवठ्यामध्ये जर वाढ झाली तर बाजारभाव घटतो आणि त्या ठिकाणी पुरवठ्यामध्ये घट झाली तर बाजारभाव हा वाढत असतो. दुसरीकडे अमेरिका आणि चीन संघर्षामुळे सुद्धा सोयाबीनच्या दरावरती परिणाम होतोय. यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा मेच्या महिन्यामध्ये चढ उतार दाखवणार. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी मेच्या महिन्यात दहा ते साडे दहा डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान दिसणार असं जाणकारांचं इथं आहे मत. आता आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असं घडलं तर याचा परिणाम देशातील सोयाबीनच्या दरावरती होऊन देशातील सोयाबीनचा बाजारभाव देखील चढ उतार दाखवणार. पण दुसरीकडे आपल्या देशातून चीन मोठ्या प्रमाणात सोयाबीनची आयात करणार, त्याचबरोबर मेच्या महिन्यात नाफेडची सोयाबीन विक्री प्रचंड वाढणार आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, शेतकरी मित्रांकडे असणारा सोयाबीनचा शिल्लक साठा कमी आणि तो दिवसेंदिवस घटत चाललाय, यामुळे विक्री सुद्धा कमी दिसते. अशा परिस्थितीमध्ये ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दर पातळी सध्या चार हजार ते चार हजार दोनशेच्या दरम्यान आहे, जर मेच्या महिन्यात ही दर पातळी चार हजार ते चार हजार चारशेच्या दरम्यान स्थिरावली तर आश्चर्य वाटायला काही हरकत नाही. फक्त अशा परिस्थितीत विक्रीचा विचार करत असाल तर एवढाच त्या ठिकाणी सल्ला देऊ इच्छितो की सोयाबीनचा दर चौवेचाळीसशेच्या आसपास किंवा पंचेचाळीसशे आसपास जर मेच्या महिन्यात मिळाला तर डोळे झाकून इथं सोयाबीनची विक्री करा, ज्यामुळे होईल आपला फायदा. जेव्हा केव्हा सोयाबीनची विक्री कराल ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळे आपल्याला भावांतर योजनेचा फायदा देखील भविष्यात मिळू शकतो. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी आता कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला लाईक करा, इतर कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर नियमित मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे, कास्तकार बांधवाचे व बळीराजाचे आजच्या व्हिडिओत मनापासून मानतो. पुन्हा एकदा खूप खूप आभार.